महार वतन हा जो विषय बाबासाहेबांचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा विषय होता, त्या महार वतनाच्या जमिनीवर जर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घोटाळा होत असेल तर हा पुरोगामी महाराष्ट्रावर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे बरं का, की महार वतन ही जे जमीन आहे किंवा महार वेतन ही जे कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट कुठंतरी या महार समाजाच्या व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारी आहे. जोपर्यंत तुमच्याकडे या जमिनीची मालकी येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतंत्र होऊ शकत नाही. लँड फ्रीडम नावाचा शब्द हा बाबासाहेबांनी वापरला होता महान वतनासाठी. ती जमीन विकल्या जाऊ शकते, पण त्याची प्रक्रिया आपल्या नॉर्मल जमिनीच्या खरेदी विक्रीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. Welcome to all, सर्वांचं पुन्हा मनपूर्वक स्वागत. आणि आता आपण व्हिडिओला व्यवस्थितपणे सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्ही जे आपल्या आरक्षण सिरीजला किंवा या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सिरीजला जो तुम्ही प्रतिसाद देत आहे तो प्रचंड प्रचंड आहे. म्हणजे मी अपेक्षा पण केली नव्हती की एखाद्या अशा मध्यममार्गी व्हिडिओला, माहितीपट व्हिडिओला एवढा प्रतिसाद येऊ शकतो, कारण एक साईड जर व्हिडिओ असेल तर त्याला तर शंभर टक्के प्रतिसाद येतो. तर त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि एक सूचना पण होती की आपले जे व्हिडिओ आहे ते नॉन सबस्क्रायबर लोक जास्त बघत आहे, त्यामुळे एक काम करा, थोडं सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे काय होईल, आपला टाइम टेबल फिक्स नसतो, म्हणजे मी केव्हाही लाईव्ह येतो केव्हा आपला व्हिडिओ येते तर तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल, त्यामुळे तुम्हाला या माहितीचा आनंद घेता येईल. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये की ज्या महार वतन हा जो विषय बाबासाहेबांचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा विषय होता, अतिशय जिकरीनं बाबासाहेबांनी यावर काम केलं आणि महार वतने ही रद्द करायला लावली. त्या महार वतनाच्या जमिनीवर जर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घोटाळा होत असेल तर हा पुरोगामी महाराष्ट्रावर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे बरं का. आणि जे आपण त्याचे प्रतिनिधित्व करतो, प्रतिनिधित्वाचा अर्थ म्हणजे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या पुरोगामी महाराष्ट्राला चा वारसा हा पुढे घेऊन जाणे, त्यावर सुद्धा एक मोठा प्रश्नचिन्ह लागतो. तर या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपण बघण्याचा प्रयत्न करू की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महार वतनाचा विषय हा अत्यंत जिव्हाळ्याचा का बरं होता, का बरं बाबासाहेबांनी अति महाराष्ट्रभर दौरा करून ही महार वतने रद्द केली. तर ते समजायच्या आधी सर्वप्रथम समजा लागेल आपल्याला की महार वतने म्हणजे कशाला म्हणतात किंवा महार वतन म्हणजे काय. आता बघा, ज्याला आपण महार वतन म्हणतो, आता साहजिक आहे महार ही एक प्रकारची जातीवाचक हा शब्द आहे आणि वतन म्हणजे काय, हा एक अरबी ऑब्लिक हिंदी शब्द आहे.
वतनचा अर्थ होतो एक प्रकारचं गिफ्ट. महार वतन म्हणजे अशा प्रकारची जमीन की जी या महार व्यक्तीला ही दिल्या जात होती आणि या व्यक्तीकडून त्या बदल्यामध्ये गावातली सर्व ही कामं करून घेतल्या जात होती. मग ते मेलेलं जनावर वाहून नेणे असो, स्वच्छता असो, या प्रकारची कामं यांच्याकडनं केल्या जात होती, करून घेतल्या जात होती. त्याला कुठलाही मोबदला दिला जात नव्हता. तर त्याला मोबदला म्हणजे काय, तर हे वतन होतं. म्हणजे गावकुसा बाहेर एक छोटासा जमिनीचा असा तुकडा दिला जात होता, इथं तो आपली जमीन कसत असे आणि याच्या साह्यानं तो आपला उदरनिर्वाह करत असे आणि त्या बदल्यामध्ये गावातील सर्व प्रकारची कामं या महार व्यक्तीला ही करावी लागत होती किंवा त्याच्याकडनं करून घेतल्या जात होती. याला महार वतन असे म्हणतात. जेव्हा बाबासाहेबांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर बाबासाहेबांना ही गोष्ट लक्षात आली की महार वतन ही जे जमीन आहे किंवा महार वेतन ही जे कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट कुठंतरी या महार समाजाच्या व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारी आहे. बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं, जोपर्यंत व्यक्ती जमिनीचा मालक राहत नाही तोपर्यंत तो स्वतंत्र राहू शकत नाही आणि महार वतनामध्ये मालक हा व्यक्ती नसायचा. बाबासाहेबांनी पूर्ण महाराष्ट्रावर दौरा करत असताना सर्व लोकांना या बाबतीमध्ये समजून सांगितलं की हे शेवग्याचं झाड आहे. बाबासाहेबांनी या महार वतनाला शेवग्याचं झाड शब्द वापरलाय बरं का. त्या काळामध्ये शेवगा हा घरी सहजपणे उपलब्ध होऊन जात होता, सहजपणे उपलब्ध होत आहे, त्यामुळे या प्रलोभनाला बळी पडू नका, कारण हा तुम्हाला गुलाम करत आहे. लक्षात ठेवायचं बरं का. आजही बघा ना, आपल्या चार चौकामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये आपण म्हणतो की जमिनीच्या किमती ह्या नेहमी वाढत जातात. श्रीमंत व्यक्ती कोणाला म्हणतात? ज्याच्याकडे जमीन असते. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये म्हटलं की ज्याच्याकडे ज्या ह्या जमिनीची मालकी असेल, जोपर्यंत तुमच्याकडे या जमिनीची मालकी येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतंत्र होऊ शकत नाही. लँड फ्रीडम नावाचा शब्द हा बाबासाहेबांनी वापरला होता महान वतनासाठी. त्यामुळे ही कन्सेप्ट आहे महार वतनाची आणि बाबासाहेबांनी याला तीव्र विरोध केला होता. आणि या सगळ्या बाबींमध्ये एक गोष्ट विसरू नका बरं का, की ही महार वतने रद्द करण्यासाठी बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्या बॉम्बे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये एक ऍक्ट आणला, तो पारित सुद्धा करून घेतला आणि ही महार वतने काय झाली, ही रद्द झाली. कशी रद्द झाली याचा उहापोह आम्ही दोन मिनिटांमध्ये करतो, पण तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेची आहे, ती म्हणजे काय, तर एकोणीसशे एकोणीस मध्ये, कुठे कुठे एकोणीसशे अठरा देऊन असेल घाबरू नका, एकोणीसशे एकोणीस मध्ये याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी ही महार वतने पद्धती ही रद्द केली बरं का.
की नाही, जोपर्यंत जोपर्यंत त्या व्यक्तीला त्या जमिनीची मालकी मिळत नाही तोपर्यंत त्याचा सन्मान किंवा तो सन्मानपूर्वक हा जीवन जगू शकत नाही, असं छत्रपती शाहू महाराजांचं म्हणणं होतं या बाबतीमध्ये, की जे बाबासाहेबांचं सुद्धा म्हणणं होतं. आणि छत्रपती शाहू महाराजांचं आपलं कोल्हापूर संस्थान हे पहिलं असं संस्थान ठरलं की ज्यांनी महार वतने ही रद्द केली. आणि त्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्या इथं बॉम्बे काउन्सिल ऍक्टने हा काय केला, कायदा हा पारित केला. मी येतो आजच्या मुद्द्यावर, जो घोटाळा तुम्हाला जाणवतो काय दिसतो तो काय आहे, तर बेसिकली या प्रकारे बाबासाहेबांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. गुलामगिरीतून मुक्त करण्यासंबंधीचा हा बाबासाहेबांचा या बाबतीमध्ये विषय होता. आणि आता झालं काय, तर महार वतने रद्द करणे म्हणजे काय हे पहिल्यांदा व्यवस्थितपणे समजून घ्या. विरोध का बरं हा मुद्दा आपला झालेला आहे. आता महार वतने रद्द करणे म्हणजे काय, तर सरकारने काय केलं, ती सगळी जमीन स्वतःकडे घेतली आणि स्वतःकडे घेतल्यानं त्याचं व्यवस्थितपणे डिस्ट्रीब्युशन केलं. जो ती जमीन कसत होता त्याला अल्पशा मोबदल्यावर त्याला त्याचा मालक बनवून टाकला, काही प्रॉब्लेम नाही. आणि एक क्लॉज टाकला की ती जमीन ही विकल्या जाऊ शकत नाही. ओके, महार वतनाची जमीन ही विकल्या जाऊ शकत नाही. मी पुढे येतो, त्यात घोळ घोळ काय झाला तुम्हाला कळेल. त्यानंतर काळ बदलला, परिस्थिती बदलली, अनेका समाज पुढे गेला. आणि त्यानंतर काय झालं, आता ह्या ज्या महार वतनाच्या जमिनी होत्या, आता या जमिनीचं एक वैशिष्ट्य आहे माहितीये का, या जमिनी सगळ्या अशा एका जागी आहे. आता बघा, हा जो मुंडव्यामधला पुण्याच्या बाहेर जो चाळीस एकरचा जो भूखंड आहे तो बघा असा एका जागी, मला वाटतं काही अडीचशे लोकांचा तो एकूण भूखंड आहे तो, कारण एका जागी सरकारनं दिल्यानं तर तो विकल्या जात नाही. परंतु सरकारनं काही काळ अगोदर दोन हजार वीस नंतर एक नवीन जी आर आणला, ज्यानुसार असं म्हटलं की जर समजा सरकारला तुम्ही अतिरिक्त स्टॅम्प ड्युटी भरत असाल, जर तुम्ही योग्य त्या व्यक्तीला मोबदला देत असाल की जो रेग्युलरपेक्षा काय असेल जास्त असेल, तर ती व्यक्ती त्याला काय म्हणतात की विकल्या ही ती सॉरी ती जमीन ही विकल्या जाऊ शकते, ती जमीन विकल्या जाऊ शकते. पण त्याची प्रक्रिया आपल्या नॉर्मल जमिनीच्या खरेदी विक्रीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. आपला नॉर्मल जमिनीची खरेदी विक्री कोण करतो, आपला रजिस्ट्रार करतो. पण नाही, याला त्याला काय म्हणतात की जिल्हाधिकाऱ्याची याला काय आवश्यक आहे, याला परवानगी आवश्यक आहे. याला जिल्हाधिकाऱ्यानं परवानगी दिल्यानंतरच त्याला काय म्हणतात की ही जमीन काय केल्या जाऊ शकते, ही विकल्या जाऊ शकते. याची प्रक्रिया खूप किचकट आहे, पण या सगळ्याला लक्षात ठेवायचं, तिलांजली देऊन तो मुंडव्याचा भूखंड हा काय केला गेला, हा विकला गेला. आणि याच कारणामुळे ओ हा महार वतनाचा मुद्दा हा कशामध्ये आला, हा चर्चेमध्ये आला.
चला कळलं? तर या दृष्टीनं जर बघितलं तर ही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट होणं ही बरोबर नाही आहे. माझा उद्देश एकच होता इथं की महार वतन म्हणजे काय ते समजवणे, आणि ते समजवल्यानंतर तुम्हाला काय घोटाळा झाला हे तर सगळ्या मीडियाला माहीतच आहे, ठीक आहे. पण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही खूप मोठी बाब होती बरं का, ही महारवतने काय होणे, रद्द होणे. छोटासा व्हिडिओ होता, नक्कीच तुम्हाला समजला असेल. सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांना सूचित करा, ठीक आहे. Thank you.